कमबॅक केलेला आहे. खूपच सुंदर असा खेळ दाखवलेला आहे आणि संघासाठी प्रथम गोलंदाजी गोलंदाजी करण्यासाठी येत आहेत ते आमच्या कॉलेजचे डेन नलवडे सर. पाहूया नारायणदास हायस्कूल काय कमाल करते. पहिला चेंडू सुरेख असा टप्प्यावरती टाकलेला पहिला चेंडू, तेवढे सुंदर असं क्षेत्ररक्षण. अतिशय स्कोरचं एक आमच्या पशी आलं तर बरं होईल अनिकेत आता. वा, सुंदर फटका गॅप मधून पाहूया क्षेत्ररक्षण, तेवढंच चपळायचं क्षेत्ररक्षण. लॉक पासवर्ड सगळं सांगून जा. काय सुंदर अशी गोलंदाजी करतायत नलवडे सर. कालपासून ते संघाचे ओपनर गोलंदाज आहेत आणि अतिशय सुरेख अशा टप्प्यावरती जे चेंडू टाकतात ते नलवडे सर. परंतु हा आता पुढे दिलेला चेंडू तेवढ्याच ताकदीने फटकवलेला आहे. सरळ ट्रेड डाईव्ह मारलेला आहे. ट्रेडमार्क सचिन तेंडुलकर शॉट आणि बाउंड्री. अतिशय उत्कृष्ट असं गोलंदाजी आणि फलंदाजी फलंदाजी सुंदर करतायत ते नारायणदासचे फलंदाज. या ठिकाणी राजपूत सर आपल्या संघाला प्रोत्साहन देत आहेत की अतिशय उत्कृष्ट हे षटक टाकलेलं आहे. एक षटकाच्या समाप्तीनंतर नारायणदासची धावसंख्या आहे ती बिनबाद आठ. सुंदर आणि कालचे गाजलेले बाजीगरचे खरे बाजीगर राजपूत सर. खऱ्या अर्थाने ज्यांनी बाजीगर नावाला साजेशी कामगिरी केली ते राजपूत सर आज संघाची धुरा आपल्या हातामध्ये घेताना पाहूया दुसरा चेंडू, परंतु उत्कृष्ट असा टप्प्यावरती टाकलेला चेंडू स्टंपावर निघालेला आहे. निर्धाव असा चेंडू सुरेख गोलंदाजी करण्यासाठी ज्यांना ओळखलं जातं ते राजपूत सर. आता मात्र दिशाहीन चेंडू, वाईड, अवांतर धावा. बाजीगर संघाचे बाजीगर खेळाडू आणि तेवढ्याच तडाख्याने पटकवलेला हा चेंडू.
धावसंख्या वाढते, धावसंख्या झाले ती म्हणजे चौदा. दुसऱ्या षटकातले तीन चेंडू झालेत. हा होणारा सामना, ह्या सामन्यातील विनर हा स्टाफ मधून दोन नंबरला जाणारा टीम असेल, म्हणजेच बक्षीस पात्र होणारा टीम असेल. धावसंख्या वाढते, धावसंख्या झाली ती म्हणजे पंधरा. दोन्ही संघ ह्या S B P premier league मध्ये प्रथमच अतिशय सुरेख फटका, अतिशय वाखाणण्याजोगा फटका, मुलांना सुद्धा लाजवेल असा फटका, जो म्हणजे पॉइंट आणि कव्हरच्या दिशेने मध्ये गॅप भेदली. बघूया मयूर जगताप सर काय करतायत. मयूर जगताप सरांनी अडवलेला आहे बॉल. डायमीटर त्यांचा एवढा मोठा आहे की तिथपासून बॉल मागे जाणे खूप अवघड आहे. धावसंख्या दोन षटकानंतर झाली ती म्हणजे वीस. शांतता पद्धतीने चाललेला सामना, पहिलाच सामना आहे हा आजच्या स्टाफच्या लीग मधला हा जो क्वालिफायरचा सामना आहे. दोन षटकामध्ये वीस धावा. पुढचा चेंडू चांगल्या पद्धतीने टाकलाय, पण तेवढ्याच चांगल्या पद्धतीने पटवलं आणि चांगलं क्षेत्ररक्षण मयूर जगताप सर. कालच्या पेक्षा आज अतिशय त्यांच्यामध्ये सुधारणा झाली क्षेत्ररक्षणामध्ये. काल गचाळ असं क्षेत्ररक्षण केलं होतं, पण आज त्यांच्या क्षेत्ररक्षणामध्ये कमालीची सुधारणा. पुढे सरसावत चांगला फटका मारला राजपूत सर यांचे ड्रा का राजपूत सर तुम्ही सेव्ह करायचं आहे, कारण तुमची बॅटिंगची गरज आहे बाजीगर संघाला. डाईव्ह मारू नका, तुम्ही इंजर्ड झालात तर कोणी खेळायचं. <laughs> दोन षटक दोन षटक आणि दोन चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती म्हणजे पंचवीस. दोन्ही फलंदाज पंकज सर आणि गणेश सर यांची चांगली फलंदाजी, विचार करून फलंदाजी करतायत. त्यांना माहिती आहे, त्यांनी काल अंदाज घेतलाय पूर्णपणे ह्या पिचचा, ह्या ग्राउंडचा. त्यामुळे बघा पुन्हा एकदा चांगला फटका आणि बनसोडे सर यांनी चांगली झोळी पकडली, त्यांनी झोळीतून बॉल अडवलेला आहे. काल प्रॅक्टिस केले पूर्ण रात्रभर त्यांनी ग्रुपवरती अनालिसिस केले बाजीगर संघाने. स्क्वेअर चेंडू, धावसंख्या वाढते, धावसंख्या झाली ती म्हणजे सत्तावीस. तिसऱ्या षटकातले तीन चेंडू झालेत. पुन्हा एकदा चांगला प्रयत्न कुचेकर सरांचा, पण जर झेलबाद झाले असते तर खूप मोठा धक्का बसला असता तो म्हणजे एस एन आर संघाला, कारण त्यांचे मेन फलंदाज होते कांबळे सर. कांबळे सर काल दोन सामन्यामध्ये मॅन ऑफ the match ठरलेले होते. पुढे सरसावत फटका मारलाय आणि त्यावरती एक धाव घेतले, एक धाव घेण्यापासून रोखू नाही शकले. सय्यद सरांचं तिसऱ्या षटकातले काही चेंडू बाकी आहेत. धावसंख्या स्थिरावली ती म्हणजे एकोणतीस वरती. पुन्हा एकदा पुढे सरसावत चांगला फटका आणि चार धावा. कांबळे सरांचे फटके बघून आम्हाला खरंच म्हणजे मुलांच्या लीगमध्ये जेव्हा सा पहिल्या सामन्यामध्ये ऋषी बर्गे, त्यानंतर सोन्या गायकवाड यांनी जे फटके मारले होते त्या फटक्यांची आठवण होते. कारण सहसा कालपासून आपण ऑब्झर्व करतोय की समोर बाउंड्री जाणं खूप अवघड आहे, तरीही ते चांगल्या पद्धतीने फटके मारतायत. तीन षटकानंतर धावसंख्या होते ती म्हणजे तेहतीस, बिनबाद तेहतीस. थोडा अनालिसिस करून आले होते. पहिल्या तीन षटकामध्ये त्यांनी अंदाज घेतला, शेवटच्या दोन षटकामध्ये नक्कीच प्रहार करतील आणखीन. पुढे सरसावत लेग लेग स्पिन गोलंदाजी करताना विनय नलावडे सर.
पहिल्या चेंडूवरती एक धाव. चांगला फटका. कांबळे सरांना आज बॉल फुटबॉल सारखा दिसतोय, गॅपही दिसतायत. त्यामुळे आज जो काल फटका फिल्डरच्या हातात जायचा तो आज फटका गॅप मध्ये जातोय. धावसंख्या वाढते, धावसंख्या होते ती म्हणजे अडतीस. तिसऱ्या चौथ्या षटकातले दोन चेंडू झालेत. पुढचा चेंडू पुन्हा एकदा पुढे सरसावत मारायचा प्रयत्न, तेवढं चांगली गोलंदाजी आणि चांगलं क्षेत्ररक्षण फारुख सय्यद सरांचं. आशिष काळे आणि सिद्धार्थ ठोंबरे डेरीवरती हात फिरवत नक्कीच जेवण करून आलेले आहेत. सामने इकडे अर्धे व्हायला आले तरी त्यांची उपस्थिती नाहीये. <laughs> चांगलं क्षेत्ररक्षण पाडुळे सर यांचं चांगलं क्षेत्ररक्षण. धावसंख्या होते ती म्हणजे एक्केचाळीस. षटक संपतंय, चार षटकानंतर धावसंख्या झाली ती बेचाळीस. सिद्धेश ठोंबरे खूप लेट आलेत आणि आता मला स्कोर दाखवतायत. आम्हाला ऑलरेडी खूप जणांनी स्कोर दाखवलाय. तुम्ही लेट आलायत आज, तुमचा संघ ह्या स्पर्धेतनं बाद झालाय म्हणून तुम्ही असं नाही केलं पाहिजे. हा, ह्या सगळ्या इथे माफ करा, सिद्धेश ठोंबरे दुपारी तीन वाजल्यापासून इथे मेहनत करत होते. आम्ही आत्ताच युट्यूबवर बघितलं, तीन वाजल्यापासून तब्बल साडेसहा पर्यंत ते मेहनत करत होते. चौकार सात वाजता जेवायला गेले, सव्वा सात वाजता माघारी आले. काही हरकत नाही, तुम्ही बोलाल ते खरं. फक्त आम्ही आज जिंकू म्हणून चिता, उलट काय चितू नका. धावसंख्या झाली ती म्हणजे शेहेचाळीस. <laughs> बाद. संघाचे मेंटर जालिंदर एकतपुरे सर यांच्याकडे लक्ष द्यायचंय. अक्षय राजपूत यांना सांगतायत की ते फिल्डरला पोचू द्या तरी, त्याआधीच तुम्ही बॉल टाकताय. आणि जे मेंटर आहेत त्यांना ह्या असल्या चुका चालत नाहीत. पुढच्या वर्षीचा अनालिसिस ते आत्ताच करून ठेवतायत, ते म्हणजे जालिंदर एकतपुरे सर. सामन्याचा खूप सारा असा अनुभव न्यू साऊथ वेल्स संघाकडून तेही खेळायचे. चारशे चौतीस मॅच खेळलेत न्यू साऊथ वेल्स संघाकडून. मेंटर बघा, मेंटर यास <laughs> मेंटर आहेत. पुढे सरकवून मारण्याचा प्रयत्न पण बीट होत आहेत. धावसंख्या स्थिरावली ती म्हणजे शेहेचाळीस वरती. एकतपुरे सरांनी फिल्डिंग लावण्याचा प्रयत्न केला, मासा जसं पाण्यात पोहतो तसे त्यांनी हातवारे केले. फिल्डर्सना समजलं, त्यांनी कालच सांगितलं की मी ज्याला सांगेल त्यांनी काहीच नाही करायचं, त्याच्या अपोजिट साईडवाल्याने हलायचंय.
वाईड चेंडू. गोलंदाज आहेत ते म्हणजे कालचे स्टार, काल ज्यांनी मॅच दोन मॅच जिंकून दिल्या बाजीगर संघाला ते म्हणजे अक्षय राजपूत. आणि फलंदाजासाठी चार धावा, अतिशय सुरेख फटका. आता मात्र थांबून ते ऑफसाईडच्या दिशेने मारला फटका. धावसंख्या होते ती म्हणजे एकावन्न. चार चेंडू झालेत, दोन चेंडू बाकी आहेत. धावसंख्या एकावन्न वरती पोहोचलेली आहे. पुन्हा एकदा त्याच दिशेने मारला फटका, पण तिथे क्षेत्ररक्षक खूप चांगले आहेत. फारुख सय्यद सर, त्यांची आम्ही काल जी त्यांनी डाईव्ह मारली होती ती व्हिडिओ क्लिप सगळीकडे व्हायरल होते. त्याला आतापर्यंत तब्बल अडतीस हजार लाईक्स आलेत. निर्धाव चेंडू आणि पहिली इनिंग संपते. पहिल्या इनिंग नंतर धावसंख्या स्थिरावली ती म्हणजे बावन्न वरती. जिंकण्यासाठी त्रेपन्न धावांचं आव्हान आहे ते म्हणजे बाजीगर संघाला. बाहेर यायचं आहे, एकतपुरे सर त्यांना डायरेक्शन देत आहे काय करायचंय काय नाही करायचंय, कारण त्यांचं तुम्ही असं एकच काम करा की एका कानाने ऐका आणि एका कानाने सोडून द्या, किंवा तुम्ही कानाने ऐकूच नका काय बोलतायत ते. मयूर जगताप सर फारच खुश, आज त्यांचं क्षेत्ररक्षण खूप चांगलं झालं, त्यामुळे आज मुलाला येऊन दाखवतायत की बघ मी आहे बाळा, मी खूप चांगलं क्षेत्ररक्षण केलंय. जिंकण्यासाठी त्रेपन्न धावाचं आव्हान आहे. एन आर हायस्कूलचे सर्व क्षेत्ररक्षक आलेत, कर्णधार सोरटे सर सुद्धा आलेत. सोरटे सरांचे तर आम्ही पहिले तर आभारी आहे की त्यांनी आमच्या विनंतीस मान देऊन आम्हाला इथे आम्ही जेव्हा विचारलं की सर तुम्ही सहभागी व्हाल का, तर ते सहभागी झाले आणि त्यांचा संघ हा आत्तापर्यंत पहिल्याच कामगिरीत कुठल्याच संघाला अशी कामगिरी करता आली नाही तिथपर्यंत पोहोचलेला हा संघ. दोन्ही संघ तुल्यबळ आहेत, बघूया काय होतंय. ह्या लीग मधली हॉट फेवरेट टीम.
कालचे दोन्ही स्टार फलंदाज आज पुन्हा फलंदाजीसाठी आणि गोलंदाजीसाठी तेवढेच चांगले गोलंदाज ही संघामध्ये आहेत, ते म्हणजे कांबळे सर आहेत. मला वाटतं आज निकुम सरांपर्यंत फलंदाजी आली नाही. काल त्यांनी चांगली फलंदाजी केली होती, आम्ही बघितलं होतं त्यांची फलंदाजी. गोलंदाजीसाठी आलेत पुन्हा एकदा कांबळे सर. कालपासून ऑलराऊंड परफॉर्मन्स देताना गोलंदाजी फलंदाजी सगळ्या क्षेत्रामध्ये. बघूया पहिला चेंडू कांबळे सरांचा, समोर आहेत फारुख सय्यद सर. चांगला चेंडू, पहिला चेंडू निर्धाव चेंडू, काही हरकत नाही. पहिला जिंकण्यासाठी त्रेपन्न धावांची गरज आहे. दोन्ही संघ आज खूप विचार करून खेळत आहेत, कारण ऑफसाईडच्या दिशेने दटवलेलं आहे, तेवढेच चांगलं क्षेत्ररक्षण. मला वाटतं बनकर सर ना, बनकर सरांकडून चांगलं क्षेत्ररक्षण. एकच धाव घेता येते. अक्षय भैया यांना खूपच सपोर्ट. बघूया अक्षय भैया आजच्या सामन्यातला पहिला चेंडू खेळतील. पहिल्या दोन चेंडूवरती एक धाव आले, जिंकण्यासाठी त्रेपन्न धावांचं आव्हान आहे. षटकामध्ये दहा दहा धावांची गरज आहे. पुढे सरसावत मारला, चार धावा. कालपासूनचा जो कॉन्फिडन्स आहे तो अजूनही उतरलेला नाहीये, ते म्हणजे अक्षय राजपूत. पिपरी गाव त्यांनी गाजवलेलं आहे. पिपरी गावामध्ये ऑलरेडी त्यांनी अंडरम मध्ये एवढे फलंदाजी केले की तिथे नंतर अंडरम हा खेळ बॅन केला होता. पुन्हा एकदा चांगला फटका, बघा जमिनी लगत गेलेला हा फटका. विचार करून खेळतायत, सहसा विचार करणे हा त्यांच्या आयुष्याचा भाग नाहीये, पण तरी या सामन्यासाठी त्यांनी कालपासून खूप सारा विचार करतायत. चार चेंडू नंतर सहा धावा. कांबळे सर तेवढंच चांगलं षटक टाकतायत. आता मात्र फाईन लेगच्या दिशेने मारायला चेंडू आणि चार धावा. दोन्ही फलंदाज एकाच दिवसामध्ये, ह्या दोन्ही फलंदाजांनी इथे काय रेकॉर्ड आहे हे जाणून घेतले आणि धावसंख्या होते ती म्हणजे दहा. कांबळे सरांच्या षटकातला शेवटचा चेंडू, आ बाद, निर्धाव चेंडू आणि फलंदाज बाद. पहिला धक्का बसतोय तो म्हणजे बाजीगर संघाला आणि एका षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती म्हणजे दहा. एक गडी बाद दहा. षटक संपले, क्रॉस करायचंय. गोलंदाजीसाठी आले ते म्हणजे स्वप्नील.
मला वाटतं क्रीडा शिक्षक आहेत स्वप्नील सर, आणि त्यांच्या समोर फलंदाजीसाठी आहेत ते म्हणजे अक्षय राजपूत. बघूया, पहिल्या षटकात दहा धावा फलकावर लागल्यात, दुसऱ्या षटकात काय करतायत. पुलटा चेंडू, चांगलं क्षेत्ररक्षण बनकर सर यांचं. एक बनकर सर हे आहेत जे चांगलं क्षेत्ररक्षण करतायत, दुसरे बनकर सर आमचे आहेत ते आज आलेलेच नाहीयेत. लाभार्थी म्हणून त्यांनी यावेळेस एक योजना सुरू केली बनकर सरांच्या नावाने. आज अकलूजला आहेत ते, आज आलेलेच नाहीयेत. फलंदाजीसाठी आले ते म्हणजे मादार सर. पहिला चेंडू हा स्क्वेअर चेंडू, धावसंख्या वाढते, धावसंख्या झाली ती म्हणजे बारा. लेग साईडच्या दिशेने तटवलंय आणि त्यावरती एक धाव घेतले. फलंदाजांना माहिती आहे की प्रत्येक षटकामध्ये एक चौकार आणि जर एक एक धाव घेतली तरी स्कोअर बोर्ड हलता राहतोय आणि स्कोअर होतोय. मयूर जगताप सर यांच्या चिरंजीवाचं म्हणणं आहे की जगताप सर बॅटिंग कधी करणार आहेत. चांगला चेंडू आणि तेवढीच चांगला सन्मान दिलाय त्या चेंडूला. धावसंख्या स्थिरावते ती म्हणजे तेरावरती. मी मगाशीच म्हणले विचार करणे हा त्यांच्या आयुष्याचा भाग नाहीये, तरी कालपासून खूप विचार केलाय. पुढे सरसावत मारलेला फटका आणि पुन्हा एकदा बनकर सरांकडे. बनकर सरांकडे आतापर्यंत जेवढे चेंडू गेले ते सर्व त्यांनी चांगल्या पद्धतीने अडवलेत. दुसऱ्या षटकातले काही चेंडू बाकी आणि धावसंख्या झाली ती म्हणजे चौदा. एक गडी बाद चौदा. फारुख सय्यद सरांच्या रूपाने एक गडी बाद झाला होता. मादार सर यांचा चांगला फटका एक पॉईंटच्या दिशेने येते, बघूया काय होतं. आणि चार धावा. बॉलने तिथून टर्न घेतला आणि चौकार गेलाय. धावसंख्या वाढते, धावसंख्या झाली ती म्हणजे अठरा. अतिशय अटीतटीचा होणारा सामना असेल. नेट टू नेट सध्या सध्या सर्व काही चालू आहे. मादार सरांकडून पुन्हा एकदा मारला फटका बनकर सरांकडे आणि एक धाव घेण्यापासून रोखलू शकले नाहीत. षटक संपते दोन षटकानंतर. हा कोणाच्या? ओके, थांबायचं आहे थोडं वाटलं तर उद्या का की आहे? ओके. दोन षटकानंतर धावसंख्या झाली ती म्हणजे एकोणीस. काळजी घ्यायची या सर्व शिक्षकांना परत मुलांना शिकवायचंही आहे. हा आपलं सेकंड हे आपलं पेशा आहे, खेळणं वगैरे. चार धावा बनकर सरांना मला वाटते हात घालायची गरज नव्हती. चेंडू हा बाहेर जाऊन खेळाडू बाद होत होता. काही हरकत नाही, त्यांनी आतापर्यंत चांगलं क्षेत्ररक्षण केलं होतं. बाउंड्री बाउंड्री असते. <laughs> चार धावा, धावसंख्या वाढली, धावसंख्या तेवीस. पुन्हा एकदा तिकडे, पण कांबळे सर आहेत तिथे. कांबळे सर ऑलराऊंडर आहेत.
ऋषी जा ऋषी,
थोडं पाय हे करायचंय, थोडं बसा, थोडं बसा, पाणी द्यायचंय, काही हरकत नाही सर, घाई करू नका. तिसऱ्या षटकात चोवीस धावा झाल्यात. सगळ्यांनी जायचं नाहीये, प्रोफेशनल क्रिकेटमध्ये आपण आहोत. <laughs> नाही काय होणार त्यांना, आणि मला नाही वाटत तुमच्यापैकी कोणी जाऊन त्यांना उचलून आणू शकतं. <laughs> मेंटॉर अतिशय टेन्शनमध्ये आहेत संघाचे, कारण मेंटॉर यांना काळजी लागले की हा संघ मी जो तयार केलाय माझ्या हा तळ हाताच्या फोडाप्रमाणे ह्याला जर वाढवला या संघाला, तो संघ यंदाच्या लीगमध्ये क्वालिफाय होणार का, बक्षीस पात्र होणार का?
आण्याचा बरोबर फायदा घेताना एवढं
आ रनर नाही भेटत, रनर नाही, अलाउड नसतो रनर. तुम्ही बॅटिंग करू शकता आणि मग किंवा आता तुम्ही इंजर्ड म्हणून बाहेर येऊ शकता, तुम्ही परत फलंदाजीसाठी येऊ शकता जर तुमचे दुसरे फलंदाज पाठवायचे असतील तर.
सावकाश धावा घ्या, सावकाश पळा सर.
सर तुम्ही पिचवरून पळताय, तुम्ही पिचवरून पळू नका, पिचच्या बाजूने पळा. निर्धाव चेंडू. सर पिचवरून पळलात तर स्लिप होते, त्यामुळे पिचवरून पळू नका. चांगला चेंडू, चांगला गोलंदाजी करतायत ते म्हणजे संतोष सर, पवार सर. चौकार लेग साइडच्या दिशेने पुढे सरकवत मारलेला फटका. धावसंख्या होते ती म्हणजे अठ्ठावीस. अठ्ठावीस, चौदा चेंडू मध्ये पंचवीस धावांची गरज आहे.
साईडच्या मुलांनी सहकार्य करायचं, बॉल सुद्धा आणत नाही, प्लेअरला जावं लागतं.
सूरज नाईक नवरे आणि त्यांची टीम आहे. बाहेर गेलेला चेंडू आणायचा आहे. आपल्या समोर शिक्षक बॉल घेऊन येत आहेत बाहेरचा. आभारी आहे रणजित मुंडफणे यांनी आणलाय. बाद आहेत, काही हरकत नाही, सावकाश आहे सर, घाई करू नका. चांगली खेळी केली. थांबा एक दोन मिनिटं थांबायचे, फलंदाज बाहेर चाललेत.
तिसऱ्या षटकातले शेवटचा चेंडू बाकी आणि धावसंख्या अठ्ठावीस, दोन गडी बाद. पुढे सरसावत मारायचा प्रयत्न, बॅटची एज घेऊन हा झालेला असा निर्धाव चेंडू. षटक संपते. तीन षटकानंतर धावसंख्या झाली ती म्हणजे अठ्ठावीस. बारा चेंडूमध्ये पंचवीस धावांची गरज आहे. दोन्ही टीमचे माफ करा, बाजीगर टंग संघाचे दोन्ही चांगले फलंदाज अजून पिचवरती आहेत, ते म्हणजे अक्षय राजपूत आणि त्यांच्या संघाचे कर्णधार तुषार देवकर. पण गोलंदाजीसाठी कोण आले? कालपासून त्यांनी ऑलराऊंड परफॉर्मन्स दिलाय ते म्हणजे कांबळे सर. बघूया पहिला चेंडू, पहिला चेंडू चांगला सरसावत मारलाय, नो चेंडू आहे आणि चार धावा, नो आणि चार, पाच धावा मिळत आहेत. आत्ता मात्र दोन षटकामध्ये वीस धावांची गरज आहे. बारा चेंडू आणि वीस धावा. मी साहिल बागवान सरांना विनंती करतो त्यांनी माईककडे यायचे. चांगला तटवलेला आहे आणि चांगलं क्षेत्ररक्षण. बनकर सरांनी ती कॅच वगळली तर अतिशय चांगलं क्षेत्ररक्षण केले. तब्बल आतापर्यंत त्यांनी एक नऊ ते दहा रन वाचवलेत. अकरा चेंडू मध्ये आता एकोणीस धावांची गरज. चांगला फटका, कडक कसा फटका अक्षय राजपूत सर यांचा आणि लेग साईडच्या दिशेने पुन्हा एकदा चौकार. कालपासून त्यांना ही जी काही गॅप दिसते, आता मात्र दहा चेंडूत पंधरा धावांची गरज. आणि आमचे माजी सहकारी आणि ही लीग सुरू करण्यामध्ये ज्यांचा मोलाचा वाटा होता असे म्हणजे आमचे सुरेश ढेरे सर यांचं ग्राउंडकडे आगमन होते. मी त्यांचं स्वागत करतो आमच्या सगळ्या कमिटीच्या वतीने. आणि त्यांच्यासोबत आलेत ते म्हणजे टी एन पीचे आपले अधिकारी माननीय कांबळे सर. पुढे सरसावत पुन्हा एकदा फटका मारलाय, बघूया या चेंडूवर एकच धाव घेत आहेत. धावसंख्या वाढली, धावसंख्या झाली ती म्हणजे एकोणचाळीस. बाजीगर संघाला जिंकण्यासाठी नऊ चेंडूमध्ये चौदा धावांची गरज आहे. बाद झालेत फलंदाज. आठ चेंडूमध्ये चौदा धावांची गरज आहे. जोपर्यंत अक्षय राजपूत सर आहेत तोपर्यंत बाजीगर संघाच्या सर्व आशा पल्लवित आहेत. नो चेंडू आणि एक धाव, नो चेंडू आणि एक धाव. गोलंदाजांना सांगायचं की नो कसला आहे तो. दोन धावा वाढतायत, एक धाव नोची आणि एक धाव याची. आठ चेंडू आणि बारा धावांची गरज.
फलंदाजीसाठी आहेत ते म्हणजे राजपूत सर, गोलंदाज कांबळे सर. आठ चेंडूमध्ये बारा धावांची गरज. स्लो पद्धतीने टाकलेला चेंडू राजपूत सर ऑफसाईडला मारायला गेले होते, एक धाव घेत आहेत. आता सात चेंडूमध्ये अकरा धावांची गरज आहे. षटक संपतंय. शेवटच्या षटकामध्ये जिंकण्यासाठी अकरा धावांची गरज आहे. अतिशय अटीतटीचा होणारा सामना आणि राजपूत सर कालपासून सर्व सामने कालपासून त्यांच्या भरोशावरच चालले ते म्हणजे बाजीगर संघाचे, आणि दारोमदार पुन्हा एकदा येऊन त्यांच्याच खांद्यावर बसले ती म्हणजे बाजीगर संघाची. राजपूत सर काय करतायत त्या गोष्टीवर खूप सारं डिपेंड असेल. सहा चेंडू अकरा धावा फलंदाजीसाठी राजपूत सर. चांगला लढवला चेंडू, बघूया काय होतंय. आणि चौकार, पहिल्या चेंडूवर चौकार मारून त्यांनी प्रेशर रिलीज केले. आता पाच चेंडूमध्ये सात धावांची गरज आहे स्वप्नील गोलंदाजीसाठी. पण मित्रांनो क्रिकेट आहे, शेवटच्या चेंडूपर्यंत शेवटच्या रन पर्यंत आपण सांगू शकत नाही कधी काय होईल ते. ह्या चेंडूवर एक धाव मिळते. कांबळे सर बॉलच्या मागे. आता फलंदाजीसाठी आले ते म्हणजे पाडुळे सर, गोलंदाजीसाठी स्वप्नील सर. चार चेंडूमध्ये सहा धावांची गरज. क्वालिफायरचा होणारा सामना, ह्या सामन्यात जो जिंकेल तो बक्षीस पात्र होईल संघ. आणि पुन्हा ऑफसाईडच्या दिशेने मारलाय, बघूया काय होते. आ लावलं गेलं, लेट लावलं गेलं, त्यामुळे तीन चेंडूमध्ये पाच धावा. फलंदाजीसाठी अक्षय राजपूत आणि गोलंदाजीसाठी स्वप्नील सर. बघूया कोण ह्या सामन्याचा खरा बाजीगर ठरतोय. दोन चेंडू पाच धावा. पुढे सरसावत मारलाय, चार धावा. आता एका चेंडूत एका धावाची गरज आहे. सगळ्यांना सांगतो, जर सामना टाय झाला तर सुपर ओव्हर खेळवली जाईल. एका चेंडूमध्ये एक धावाची गरज आहे. बघूया काय करतोय अक्षय राजपूत. कालपासून तिसरा सामना आहे जो एक हाती उभं राहून हे काढून देत आहेत. स्वप्नील सर काही करू शकतात. ह्या चेंडूवर जर त्यांनी विकेट किंवा जर धाव घेण्यापासून रोखलं तर हा सामना अनिर्णित होईल आणि मग ह्या सामन्यासाठी आपल्याला सुपर ओव्हर खेळवले जाईल. बघूया, एक चेंडू एक धाव.
आणि फलंदाज बाद आणि सुपर ओव्हर. ह्या ह्या लीगची सुपर ओव्हर, पहिली सुपर ओव्हर. मित्रांनो, या बाजीगर टीमने या लीगला अजून काय द्यायचंय? किती एंटरटेनमेंट. सुपर ओव्हर झाली ती पण त्यांच्याच मॅच साठी. पण अक्षय राजपूत आणि स्वप्नील सर या दोघांचं अभिनंदन. दोघांनीही शेवटच्या षटकाला जे काही लागतं ते सर्व केलं. एका चेंडूमध्ये थोडासा श्वास घ्यायचा आहे सुपर ओव्हरच्या पूर्वी. मी नियम सांगतो तुम्हाला. सुपर ओव्हरचा नियम असा असेल की आता ज्या संघाने गोलंदाजी केली त्या संघाने आता गोलंदाजीच करायची असते आणि आता जी फलंदाजी केली सेकंड त्या संघाने फलंदाजी करायची असते. कोणतेही तीन प्लेयर सांगितले जातील, तीन मध्ये दोन विकेट गेल्या तर ती मॅच तिथेच थांबते. एक ओव्हर असेल, तुमच्याकडूनही एक ओव्हर टाकणारा फल गोलंदाज एकच असेल. पण सुपर ओव्हरचा नियम असा आहे की आपण त्याच्यामध्ये ओव्हर चेंज करू शकत नाही. ज्या गोलंदाजाला आपण ओव्हर दिले त्यालाच शेवटपर्यंत ती टाकावी लागते. त्यामुळे एक दोन मिनिटाची रेस्ट घेऊन पुन्हा तुम्ही फिल्डिंगसाठी जाऊ शकता, थोडा विचार करू शकता. फलंदाजीसाठी जी तीन नावं आहेत ती तीन नावं फलंदाज करणारी टीम बाजीगर टीम यांनी यूट्यूबकडे द्यायची आहेत किंवा आम्हाला सांगायची आहेत तीन फलंदाज.